महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा व आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांच्या वाढदिवसानिमित्ताने भाजपा गटनेते सुनील गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली एकता जिमखाना सटाणा नाका येथे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. तसेच यावेळी बारा बलुतेदार मित्रमंडळाचे अध्यक्ष बंडू बच्छाव, विजय भावसार, नगरसेवक मदन गायकवाड, संजय काळे, विवेक वारुळे, जिल्हाध्यक्ष नितीन पोकळे, नितीन पोफळे, गुलाब पगारे, प्रकाश सुराणा, राजेंद्र शेलार, अरुण पाटील, दीपक पवार, बापू बच्छाव, सोनू आसी, जिभाऊ पाटील, दीपक गायकवाड, राकेश शिंदे, छोटू गायकवाड, संजय खडताळे, मुन्ना आहिरे, टूनम गायकवाड, संभाजी बच्छाव, अनुज पवार, प्रितेश गायकवाड, विजय इप्पर, बॉबी निकम, रणवीर राठोड, पप्पू पगारे, धनंजय शेलार, सौरभ जाधव, गौरव सोनार, कल्पेश शेलार, किरण शेलार, भगतसिंग अकॅडमी, वैभव आहिरे व एकता मंडळ पदाधिकारी आदींसह भाजपा पदाधिकारी उपस्थित होते.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.